नमस्कार, मी संगीता. हे बघा, इथं मी 2 पाकिटं सोयाबीन घेतलेले आहेत. मग आज काय बनवायचं आहे सोयाबीनचं, आणि अगदी उकळत्या पाण्यात ते भिजवून घेतलेले आहेत बरं का. गरम येते आणि हाताला बी चटके बसतात, पण आपल्याला ते पूर्ण काढून स्वच्छ धुवून पिळून घ्यायच्यात बरं का. आज असा पदार्थ बनवायचा आहे की तुम्ही कधी केला की नाही आणि अगदी सगळ्यांना आवडेल असा आणि खूप पौष्टिक, हेल्दी, डाएटवाल्यांसाठी सुद्धा खूप हेल्दी नाश्ता आहे हा. नाश्ता म्हणा, एखादा पदार्थ म्हणा, असा आपल्याला बनवायचा आहे. चला, संपूर्ण सोयाबीन मी पिळून घेतलेले, त्याच्यात कढईत टाकलेत पहा. आता इथं बघा, बेडकी मिरची पावडर, मीठ, मिरीपूड आणि मंचुरियन मसाला हा सुद्धा मी त्याच्यात टाकलेला आहे बघा. इथे टाकणारे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणारे आणि अगदी अर्ध्या वाटीचा माना बेसन पीठ टाकणारे बघा. संपूर्ण मी ते टाकून घेतलेले आहे. चला, आता याला छान बाइंडिंग येऊन द्यायची आणि चोळून घ्यायचे बरं का. अशा पद्धतीने मी अगदी छान चोळून घेतले. इकडं कढईत तेल ठेवलं आहे बघा. तेलही आपलं छान तापत आले. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ एवढा खास आहे आणि खूप छान आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटन असा हा व्हिडिओ आहे. चला, आता हे संपूर्ण बॉल आपण याच्यात तळून घेऊया सोयाबीनचे. अगदी कुरकुरीत असे मस्त करूया बघा. आणि काही नाही, त्याला तेल वगैरे एवढं काही लागत नाही आणि तेलसुद्धा पकडत नाही, हे एवढे छान होतात. अगदी तुम्ही तसे तळून खाल्ले ना तरीही अप्रतिम लागतात बरं का. चला, आता हे पूर्ण तळून घेऊया. अगदी छान कलर आला आहे बघा, मस्त. आणि कसं आहे, आपण काहीतरी वेगळं केल्यावर घरातले बी खूप आवडीने खातात. आणि थंबील तर तुम्ही पाहिलाच असन, गरम पाण्यात सोयाबीन टाकून तर पहा, मस्त कुरकुरीत असे झालेत बघा. आता आपण काढून घेऊया. आता पुन्हा टाकून देऊया आपण. हे संपूर्ण बॉल आपल्याला तळून घ्यायचेत अगदी कुरकुरीत मस्तपैकी.
पण आपल्याला काय बनवायचं मी तुम्हाला सांगितलं नाही, पण पुढे नक्कीच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मधी व्हिडिओ बंद नका करू, कारण की मधी बंद केला की तुम्हाला काहीच समजणार नाही. चला तळून तर झाले, आपण थोडंसं तेल टाकूया. याला तेलही एवढं लागत नाही आहे, अगदी अप्रतिम अशी. हो का, इथं कांद्याची पात घेतली, शिमला मिरची चिरून घेतली, लसूण टेचून घेतला आहे, कांदा उभा चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर बी कट करून घेतलेली. हां, आपल्याला अजून त्याच्यात काय घालायचं तर घालू शकता, पण आता माझ्याकडे एवढं साहित्य होतं एवढं घातलं आहे मी. कांदा अगदी छान कलर येऊन द्यायचा आहे हो का. आता टाकायची शिमला मिरची आणि कोबीचा कांदा असला तर तो सुद्धा टाका. आता माझ्याकडं नव्हता म्हणून मी टाकला नाही आहे. हो का, उगाच थोडासा होता तेवढाच टाकून दिला आहे. इथं कांद्याची पात तीही टाकून दिली. आता हे मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला बरं का. अगदी तोंडाला चव येणारी सारखी अशी ही रेसिपी अगदी भन्नाट पाहू शकता तुम्ही. चला आता इथं सॉस टाकूया बघा, काळा सॉस, इथे टोमॅटो सॉस टाकूया. तुमच्या आवडीने तुम्ही सॉस टाकू शकता, किती लागतात किती नाही. मी सुद्धा त्या पद्धतीने टाकणार आहे बघा. आणि इथं एक वाटीभर पाणी टाकणार आहे बघा. आता अगदी छान पद्धतीने याला उकळी येऊन द्यायची. खायला एकदम चवदार. इथं कॉर्नफ्लॉवरचा घोळ केलेला आहे बघा थोडासा टाकून, तो सुद्धा मी टाकून देते, म्हणजे आपल्या याला घट्टपणा अगदी येतो. आणि ही टाकली वरून कोथिंबीर. आणि आता सोडून द्यायचे ते सोयाबीनचे बॉल. एवढी सुंदर अप्रतिम अशी ही रेसिपी होती. म्हणतात ना, ज्याच्या तोंडाला चव नसन त्याला बी अगदी चवच येणार तोंडाला, एवढे सुंदर लागतात खायला. हे सोयाबीनचे मंचुरन, सोयाबीन चिल्ली म्हणा किंवा सोयाबीनचे मंचुरन, हे सोयाबीन चिल्ली पहा कशी झाली, आवडली का मैत्रिणींनो? एवढी सुंदर अप्रतिम नक्कीच तुम्ही करसान असं बघितल्यावर. मग आजची डिश तुम्हाला ही सोयाबीन चिल्लीची कशी वाटली, आवडली तर नक्कीच सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया, बाय.